आज आपण आमलेट करूया. एक अंडा घेतला आहे, एक टमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला, एक मिरची घेतली, मीठ घेतलं, तिखट घेतलं, हळद घेतला आणि ऑइल तेल. आज आपण आमलेट बनवणार आहोत. तर आमलेट बनवताना आपण हा कांदा पूर्ण यामध्ये टाकायचा आहे. कांदा आणि मिरची आपण आता भाजत आहोत. आपल्याला आमलेट करायचं आहे आणि आपण कांदा मिरची भाजून घेत आहोत. काही लोक आमलेट बनवताना कच्चा कांदा टमॅटो तसंच टाकतात, पण माझी आई यामध्ये एक कांदा मिरची <coughs> हे सर्व भाजून टाकायची, त्यामुळे त्याची चव वेगळीच आणि छान लागायची. तर यामध्ये आपण <coughs> सॉरी यामध्ये आपण टमॅटो ॲड करूया. पूर्ण टमॅटो कांदा मिरची पूर्ण भाजून घ्यायची. बघा, कांदा टमॅटो मिरची पूर्ण भाजून झालेली आहे. नंतर हे सगळं आपल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्लेटमध्ये काढून घेतलं. आता हे अंडं मी त्यामध्ये टाकणार आहे आणि मॅच करणार आहे त्याला. अंडं टाकलं. आता त्याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते चवीसाठी, थोडीशी हळद टाकते कलर येण्यासाठी, थोडंसं तिखट टाकते. ऑलरेडी तिखट मिरची आहे, त्यात टाकायची गरज नाही आपल्याला, पण तरी पण थोडंसं आपल्याला जर तिखट हवं असेल आणखी तर म्हणून मी टाकते. <coughs> आता ह्याला आपण याला फेटायचं आहे, हे पूर्ण ह्याच्यामध्ये मॅश करायचं, फेटायचं.
हे पूर्ण मॅच झाले. आता तव्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तव्यात तेल टाकलं आणि आता आपल्याला ही पोळी म्हणजे आपण सारण केलं आहे <coughs> पोळीचं ते त्यामध्ये टाकायचं आहे. तर तेल गरम होऊ द्या. पोळी पूर्ण बनत आहे. मी फक्त एका अंड्याची दाखवलं तुम्हाला, तुम्ही यामध्ये दोन अंडे पण करू शकता. ही अंड्याची पोळी तयार झाली आपली. हे बघा, आपली अंड्याची पोळी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे सुंदर पोळी होते, चपातीबरोबर खाऊ शकता.